कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगर तालुक्यातील नेप्ती येथील श्री संत शिरोमणी सावता महाराज मंदिरामध्ये संत सावता महाराज पुण्यतिथी विविध उपक्रमांनी साजरी झाली. सावता महाराज तरुण मंडळ, माळी समाज तसेच नेप्ती ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमानं त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन एकतीस जुलै ते तीन ऑगस्ट या कालावधीत केलं गेलं. या तीन दिवसामध्ये सुप्रसिद्ध कीर्तनकारांची कीर्तनं झाली. तर तीन ऑगस्टला शिवचरित्रकार आकाश महाराज फुले यांचं काल्याचं कीर्तन झालं आणि त्रिदिनी कीर्तन महोत्सवाचा समारोप झाला. दोन ऑगस्टला सायंकाळी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये गावातून दिंडी सोहळा काढला गेला. या धार्मिक सोहळ्यास पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. या मिरवणुकीचं गावातील ग्रामस्थांनी ठिकठिकाणी स्वागत केलं. कांदामुळ्यांची शेती फुलवून खरा भक्तिमार्ग दाखवणारे संत सावता महाराजांचं कार्य महान आहे. त्यांनी जीवनामध्ये कर्माला महत्त्व दिलं. कामातच त्यांनी देव पाहिला. पंढरपूरला ते गेले नाहीत, मात्र त्यांच्या भक्तीनं साक्षात पांडुरंग त्यांना भेटायला आले. कर्तव्य कर्म करत राहणं ही एक प्रकारे ईश्वरी सेवा असल्याचं हरिभक्तपरायण आकाश महाराज फुले यांनी सांगितलं.
संत सावताबाबांच्या शेतामध्ये एक म्हसोबा होता, म्हसोबा एक दगडी देव होता. ते मला त्यांना शेती काम करताना आडवा येत होता, म्हणून तिने तो उचलला आणि बांधावरती नेऊन ठेवला. आजही आपला म्हसोबा कुठं असतो? बांधावर. हा, बांधावर बांधावरती नेऊन ठेवला. आता बांधावरती नेऊन ठेवल्यानंतर मला त्या ठिकाणी काय केलं, लोक म्हणले आता देव त्या ठिकाणी विकोपाला गेला, देव आपल्यावरती लोप पावला. मला संपूर्ण गावामध्ये काय झालं, आता मला कसं कोविड नाईन्टीन आता तशी साथ आली. मला साथ आली, त्यांनी संत सावताबांना इतका त्रास दिला गावातील लोकांनी, अरे तो म्हसोबा उचलून ते बांधावरती ठेवला, आता देव आपल्याला खूप त्रास देईल. आता संत सावताबाबांना लोक मारू लागले. खरं खऱ्या अर्थाने मला ज्यावरती साधू संतांवरती गदा येते ना त्यावरती धर्मरक्षावया अवतार घेसी. मला तो धर्माचं रक्षण करण्याकरता तो अवतार घेतो आणि तो अवतार मात्र महाराज त्या ठिकाणी तो घेत असतो. संत सावताबाबांना लोकांनी खूप त्रास दिला, खूप त्रास देऊ लागले, खूप त्रास देऊ लागले. गावामध्ये रोगराई आली. साधू संतांना आल्यानंतर गावावरती रोगराई येते म्हणतात, रोगराई आली, प्रत्येक जण आजारी पडू लागला, काहीतरी करू लागला. संत सावताबाबांना खऱ्या अर्थानं शेतीचं ज्ञान होतं, आणि पहिला जगातील आयुर्वेदाचार्य संत सावता बाबा होते. जगातील पहिले आयुर्वेदाचार्य संत सावता बाबा होते. संत सावता बाबांनी काय करायचं, त्याच्या घरी कोणाचं दुखतंय ना त्याच्या घरी जायचं, औषधं कुटायची, त्याला द्यायची, काहीतरी काढा द्यायचा आणि त्याला प्यायला द्यायचा. ज्यानं संत सावता बाबाला अधिक मारलं होतं, जास्त मारलं होतं ना, त्याचं अधिक दुखायचं, पण संत सावता बाबा त्याची अधिक काळजी घ्यायची.
देवाची पूजा करणं आणि हरिनाम करणं, कर्मातच देव मानणारा संत संत शिरोमणी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित नेप्तीमध्ये तीन दिवसीय सप्त्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवर, त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रातील दिग्गज कीर्तनकार यांच्या सुश्राव्य संगीतातून, माहितीतून सर्वांचं अनुबोधन करण्यात आलं. या सप्त्यासाठी लहानांपासून थोरापर्यंत सर्वांनी सहकार्य केलं. समाजातील सर्व लोक या ठिकाणी या सप्त्यानिमित्त एकत्र आले. सर्वांचे विचार एकत्र आल्यामुळं सर्वांना या सप्त्याबद्दल जो विशेष सहकार्य जे आहे ते सगळ्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. त्याचबरोबर यासाठी लागणारे जी निधी होता, मदत होती, सर्वांनी सप्ताह सुरू झाल्यानंतर सर्वांनी सरळ हाताने मदत केली. अशीच मदत यापुढेही हे करतील. त्याचबरोबर यासाठी या सप्त्यासाठी आयोजित सर्व वादक वृंद, कीर्तनकार, सर्व संत सावता महाराज मंडळाचे सर्व कार्य कार्यकारी मंडळ, त्याचबरोबर या सप्त्यासाठी साऊंड सिस्टीम, मंडप, लाईट डेकोरेशन या गोष्टी, या सर्व गोष्टी आणि या सप या सर्व गोष्टीमुळे या सप्त्याला जे रंगरूप आलं, असे गणेश मंडपचे तुषार भुजबळ यांचं या ठिकाणी सहकार्य लाभलं.
संत सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त तीन दिवसीय हरिनाम अखंड अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला गावातील असंख्य लोकांनी हजेरी लावून कीर्तनाचा लाभ घेतला. आज पुण्यतिथीनिमित्त आकाश महाराज फुले यांचे काल्याचे कीर्तन झाले. या कीर्तनाला सुद्धा परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून कीर्तनाचा श्रवण केले. तसेच त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केले आहे. या महाप्रसादसुद्धा परिसरातील भाविकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला आहे. असेच कार्यक्रम नेप्तीमधील संत सावता महाराज तरुण मंडळ, माळी समाज व नेप्ती ग्रामस्थांनी करावेत अशी मी त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो व हा कार्यक्रम पुढच्या वर्षीपेक्षा सुद्धा मोठा करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
शनिवारी तीन ऑगस्टला काल्याचं कीर्तन झाल्यावर भाविकांसाठी महाप्रसाद देखील वाटला गेला. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.